Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील आलमान सेलेचा पाडा येथे पूर परिस्थिती निर्माण झाली असून वाडा पोलिसांनी एका वृद्ध महिलेला जीवनदान दिल्याचे समोर आलेले आहे. तालुक्यामध्ये 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आलमान सेलेचा पाडा येथील नदी परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. नदीला अचानक पाणी वाढल्याने काठालगतच्या घरामध्ये पाणी शिरले. त्यामुळे ग्रामस्थांनी मुलाबाळांना घेऊन सुरक्षित ठिकाणी धाव घेतली. मात्र एका वृद्ध महिलेला चालता येत नसल्याने ती पाण्यातच अडकली. घटनेची माहिती मिळताच वाडा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी झोळी करून या वृद्ध महिलेला बाहेर काढत तिला तब्बल 3 ते 4 किलोमीटर पायी नेऊन सुरक्षित ठिकाणी पोहोचवली. सध्या पाड्यातील 30 ते 35 नागरिक सुखरूप असून त्यांना गाते जिल्हा परिषद शाळेमध्ये तात्पुरता निवारा व्यवस्था करण्यात आलेली आहे. या बचाव कार्यामध्ये Palghar पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रेय केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस अजित साबळे, गजानन जाधव, चेतन सुनावणे, गणेश वाघचौरे आणि मिनल वाडेकर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. पुरामुळे संपूर्ण पाड्यात पाणी शिरले असून ग्रामस्थांना प्रशासनाच्या मदतीने सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेले आहे.